केलं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्या शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आंबा कसा पिकवणार आपण आज हे बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काय करायचं, सोपी पद्धत आहे. एक कॅरेट घ्यायचं आहे आणि कॅरेटमध्ये आपल्याला साईडने असे पेपर मांडायचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पद्धत सोपी आहे आणि असे पेपर मांडल्याच्या नंतर काय होतं आहे, त्याला आपण हवा लागली नाही पाहिजे. हवा न लागल्यामुळं <clears throat> ते लवकर पिकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे, आपण तुम्हाला मी <clears throat> दाखवतो शेतकरी मित्रांनो. आता मी पेपर घेतो आहे, आता असा असं घेतो मी, असं लावतो. आता असं घ्यायचं, अर्धा आत घ्यायचा, अर्धा आत सोडायचा, अर्धा बाहेर घ्यायचा, असं करायचं. सोपं आहे. असं अर्धा घ्यायचा आणि इकडून अर्धा असा आत घ्यायचा, अर्धा बाहेर सोडायचा. सोपं आहे. आणि परत खाली ना, खाली आपल्याला असं एक टाकायचं आहे, खाली असं टाकायचं आहे, असं खाली एक टाकायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सोपं आहे. आणि परत आपल्याला इकडून एक असा लावून घ्यायचा आहे, असं एक परत इकडून लावायचं आहे, असं एक लावायचं, जेणेकरून त्याला हवा लागली नाही पाहिजे. आता मी पुन्हा परत लावतो अजून. बघा, इकडून एक लावतो आणि असं एक लावलेलं आहे. सोपं आहे. आता मी शेतकरी मित्रांनो, आता मी यात कैऱ्या टाकीत आहे. आता मी थर लावतो. अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आपल्याला, असं टाकून घ्यायचं, असं टाकीतो मी. काय होतं आहे यांनी चांगला कलर पिवळा येतो. <clears throat> सोपं आहे. हे जुने माणसं काड वगैरे ते टाकीत असतात, ते पण चालतं, पण सोपं आहे, कारण की मी स्वतः केलं म्हणून तुम्हाला सांगतो. सोपं आहे. बघा, असं टाकीत आहे मी.
त्याला हवा लागली नाही पाहिजे. आणि 7-8 दिवसामध्ये हे पिकतंय, चांगला एकदम कलर काढतंय, चांगला पाहिजे तसा कलर येतोय. शेतकरी मित्रांनो, बघा मी तोडलाय कसं हे बघा. बघा याचं देठ मी वरती ठेवलेलं आहे, असं पूर्ण देठ मी काढलेलं नाही. हे असा देठ ठेवायचा, दिसतंय ना, असा देठ ठेवायचा, संपूर्ण देठ काढायचा नाही. आणि सगळा जर देठ काढला तर समजा काय होतंय, नासून जाते. आणि तोडता वेळेस असे याला पांढरे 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 ठेपके पाहिजेत, तर ते तोडण्यासाठी योग्य आहे. आणि पाड लागल्याशिवाय तोडायचं नाही. बघा <clears throat> सगळेच कैऱ्या मी आज तोडलेत. कैऱ्या दाखव सगळे असं बघा, मी कैऱ्या तोडलेल्या आहेत मी. बघा सगळ्याला देठ आहेत, सगळ्याला असं देठ ठेवलेत. शेतकरी मित्रांनो, देठ संपूर्ण काढू नका, त्याला <clears throat> पाठीमागं थोडा देठ ठेवा, कारण की देठ ठेवल्याच्या नंतर काय होतंय, ते आंबा नासत नाही आणि चांगल्या पद्धतीने त्याला म्हणजे होते. आता तुम्हाला सांगतो, नासतो कसं काय तुम्हाला मी ते सांगतो. बघा आता हे भरीत आणलं आहे शेतकरी मित्रांनो, <clears throat> थोडं राहिलं आहे फुल असं काय करायचं, भरून घ्यायचं आपल्याला, भरून घ्यायचं आणि अशी व्यवस्था होते. असं मी एकदम भरून घेतलेलं आहे. आता आपलं भरून रेडी झालेलं आहे, आता आपलं भरून ओके झालेलं आहे सगळं. <clears throat> इकडे बघा इथं. शेतकरी मित्रांनो, हवा का ही जी कैरी आहे, आता हिला काय आहे, आपण डेट ठेवलेला आहे, दिसते ना, डेट ठेवलेला आहे. आता ही डेट आहे का, याला डेटच्या आता समजा आपण कैरी नसतं, आपण म्हणतो आंबा नसला, कसं काय नसतो मी तुम्हाला ते सांगतो. बघा आता ही जी, आता ह्या जी ही कैरी, आता आपण काय करू, डेट खोडू. बघा ही डेट खोडला आहे. आता ही जी रुचिक जी बाहेर आला आहे का, ह्या जेवढा रुचिक बाहेर आल्याच्या नंतर ह्या रुचके जेवढं रुचिक असं पांगतो, पांगल्याच्या नंतर ते कातडं त्याचं सडून जातं, खराब होतं आणि आंबा नसतो. मग बऱ्याचपैकी शेतकऱ्याचं नुकसान होतं. त्यामुळे त्याच्याकरता असं कधी तोडू नका. मी आता जे पाठीमागं तुम्हाला सांगितले त्या पद्धतीने तोडा आणि <clears throat> चांगले आपलं भरून आता रेडी झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. आता इकडे बघा, आता त्याच्यावरून मी पेपर परत टाकतो असा. आता मी असं वरून पुन्हा एक पेपर टाकायला लागलो आहे. आता असं असं पेपर टाकायचं. आता हे इकडून इकडून परत असं घ्यायचं, ओके, हे वरती असं घ्यायचं, हे इकडून पण हे असं घ्या, असं घ्या आणि इकडून बी असं घ्या, सोपं आहे. आणि इकडून घ्या असं असं घ्या असं.
अजिबात त्याला हवा लागत नाही, जेमतेम असं होतं आहे. याला काही नाही, एकदम ओके. आणि 7-8 दिवसामध्ये लवकर पिकतं आंबा, आपला पाहिजे ते कलर भेटतो. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनेच आंबा पिकवा. नवीन पद्धत आहे आणि सोपा आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.